हॅलो गाईज, तर तुम्ही सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असालच. तर गाईज, खूप दिवसानंतर आज ब्लॉग येतोय, कारण गेले दोन आठवडे काय ब्लॉग शूट करता आला नाही. कारण त्याचं कारण म्हणजेच बाप्पाचा आगमन होणार आहे लवकरच आणि त्यासाठीच मखराची तयारी चालू होती. तर मखर बनवण्यात भरपूर वेळ गेला, त्याच्यामुळे काही ब्लॉग शूट करता आला नाही. गाईज, तर आता आम्ही चाललोय बाप्पांना आणण्यासाठी. तर आम्ही तुर्भ्यातूनच घेतो मूर्ती. तर चला जाऊन आपण बघू. त्याआधी आपण बघू मखर कसा झालाय. चला चला, मखर. हम्म कसा वाटलाय मखर सांगा कमेंट करून. इथं आमचे मोठे आले. हाय करा, हाय कर. मोठे आले ते बघायला काय काम चालू आहे वगैरे, तयारी कशी झाली ते बघायला आलेले. हा चला, तर आता आम्ही जातो, बाप्पांना घेऊन येतो.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला मंगल मूर्ती. बाप्पाला घेतलेला आहे आणि आता निघालो आम्ही घरी. आणि इकडे आहे आपला नेहल भाई. चलो
तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. पनी स ग म प ग म प नि स रे स नि ध प म प ग म ग रे स रे नि रे स नि स रे स रे ग रे ग म ग म प ग म प नि. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती, एकदंत दयावंत चार भुजधारी. लेऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना.
विघ्न.
गाईज, तर Finally बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आता चालू आहे उद्याची तयारी. तर तुम्ही इथे काय करताय?
फुल कापते.
काकू पण आले, मंदा काकू. <laughs> काकू बाय.
काय कर आहे.
आहे कर गुलकशासाठी मोदक, मोदकांसाठी. आणि इथे थोडासा टचअप बाकी मखराचा, तो करायला घेतलेला आहे. तर हा ब्लॉग हा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला भेटूया उद्या. हे गाईज, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असालच. तर गाईज, आता वाजलेत साडेसहा आणि भटजी आलेला आहे सहा वाजताच. तर आज भरपूर घाई झाली आमची. तर चला आपण जाऊन बघू फटाफट कशी चालली पूजा. चला. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण. गाईज, आणि पूजा झालेली आहे बघा. आता वाजतात साडेसात. आता मम्मी करेल मोदक. मोदक अजून झालेले नाही कारण भरपूर लवकर आला भटजी.
नाही झालं करायचं.
सहा सहा वाजता सहा वाजता झालेला. आता जस्ट पूजा झालेली आहे. झाली गाईज, तर पूजा झालेली आहे आणि आमची आई आलेली आहे. काय बोलताय आई?
आई, पूजा झाली का बरं?
झाली झाली.
झाली. सामान पूजा झाली.
मग साडेसहाला आलता भटजी, सव्वा सहाला.
हा?
आणि आमचे मोठे आई आले जेवण बनवायला. आई काय बोलता?
मोठ्या आई बाय, मोठ्या आईचं पहिले मोदक आलं.
हे बघा, पहिलाच नैवेद्य आणले बनवून. आणि आई, आज काय मेनू जेवणाचा?
जेवणाचा वाटाण्याची भाजी, डाळ भात भाजी, अजून
पापड,
अजून
पापड, लोणचा, भजी.
लोणचं, भजी.
तर आमची आई मस्त बनवतं जेवण.
हो.
दरवर्षी आईच बनवतं जेवण गणपतीचं. इथे जेवणाची तयारी चालू आहे या बेडरूममध्ये. इथे बघा आत्या बसलेली आहे भाजी कापत. इथे जेवण शिजते आपला. तर चला आई काय बोलता?
आई काय बोलले?
हम्म?
मस्त. काय बोलू?
कसा डेकोरेशन?
मस्त, भारी भारी, मस्त चकाकते ना.
हा मग
मस्त देव दिसते बघ, देव दिसते बघ.
हम्म बघा.
ना ना डेकोरेशन भारी आहे बरं.
मस्त.
चला मग आता जेवण झाल्यावर मला दाखवतो जेवण. चला वहिनी काय करता?
ड्रायफ्रूट कापते.
कशासाठी?
कशासाठी? प्रसादासाठी.
प्रसादासाठी ड्रायफ्रूट. इकडे आतमध्ये चालू आहे जेवणाची तयारी. वहिनी आले,
कोण आले?
काकू मंदा काकू आले. आईने घातले भाजी. आता कोणची भाजी आहे?
हम्म. वाटाणे, सफेद वाटाणे, सफेद वाटाणे.
वाटाण्याची भाजी, सफेद वाटाणे.
नाही होती ना कालची.
आई जेवायला ये.
आई जेवायला, हो जेवायला ये ना, आई जेवायला.
गाईज हे बघा फराळाचा गेलेला आहे गणपती बाप्पासाठी आणि आपला नैवेद्य रेडी झालेला आहे.
फॅमिली मेंबर आलेले आहेत.
गणपतींचा वाटलं आचार्य लावली.
बघा इथं सगळ्यांनी व्हिडिओ आहे, व्हिडिओ. इकडे जेवायला बसले य विशाल. काय फोटो काढू? आई काय बोलत, काय सांगत होते तू? हे आहे स्वयं, हे आहे नील, माझ्या भावाशी पोरा. आई काय बोला ना, काहीतरी बोलत होती ना?
काय बोलू आता?
अं. तर आता वाजलेत सहा, चार वाजेपर्यंत जेवणच चालू होती ना आम्ही.
हो, चार पर्यंत.
हम्म. आता <clears throat> गेले सगळे जेवून वगैरे, आम्ही पण थोडा आराम केला. आता येतील संध्याकाळची आरती आहे आठ वाजता, तर बसलोय आम्ही आता थोडा निवांत. दमले मम्मी.
बऱ्याच दिवसाची धावपळ आहे ना.
हा, काय नाही काय नाही, दमलोय पण काय आता पाच दिवस बाप्पा आले आपल्याकडं तर बाप्पाची सेवा केली पाहिजे आपण पण. बघा बाप्पा किती आरामात बसलाय, बाप्पाची सेवा बाप्पाच करून घेतो. बघा किती शांत बसलाय बाप्पा. चला मग आता आपण भेटू संध्याकाळच्या आरतीला. वाजव ढोलकी वाजव, हा वाजव. सगळ्या आल्या आता आरतीसाठी, पण आरती सुरू करू. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती.
पनी सा ग म प ग म प नि सा रे सा नि ध प म प ग म ग रे सा रे नि रे सा नि सा रे सा रे ग रे ग म ग म प ग म प नि गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. एकदंत दयावंत चार भुजधारी. लेऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी. लंबोदर महाबला महागणपती गजानना. लंबोदर महाबला महागणपती गजानना. विघ्न हरण मंगल करण मनोवांछित फळ दे भगवंत.
गाईज, तर आरती वगैरे झाली, जेवण पण झाली आणि आता वाजल्यात रात्रीचे सव्वा बारा आणि अं, हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. तर अं, हे बघा, बाप्पाचं दर्शन घ्या एकदा. तर अं, चला भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.